आज दिनांक 9 जानेवारी 2024 रोजी सकल अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरण समितीच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन सादर करण्यात आलेलं आहे. पाहूया N3 news नेटवर्कचा आजचा हा रिपोर्ट.
महाराष्ट्र शासनाने अनुसूचित जातीच्या अभ्यासासाठी समिती नेमली आहे. त्या समितीवर एकाच जातीचे सदस्य घेऊन त्यांच्यामार्फत 59 जातीच्या संधी वाटपाचा अभ्यास करून घेतला जात आहे. वास्तविक पाहता ही जी समिती आहे त्या समितीला तशा पद्धतीचं घटनात्मक वैधता कुठेही असणार नाही. उद्या जर का या समितीने केलेल्या शिफारशी लागू जरी केल्या तरीसुद्धा त्या शिफारशी उच्च न्यायालयात आणि सर्वोच्च न्यायालयात कितपत टिकणार आहेत याचा विचार राज्य सरकारनं तर केलेला नसेलच, परंतु समिती सदस्यांनी सुद्धा केलेला नाही. स्वतःचा बडेजावपणा करण्यासाठी हे समिती सदस्य समाजाची फसवणूक करत आहे. वास्तविक पाहता या समितीच्या माध्यमातून जो का वेळ जात आहे, उद्या की जेव्हा 17 जानेवारी रोजी सुप्रीम कोर्टामध्ये या आरक्षण वर्गीकरण विषयाची सुनावणी होत असल्यामुळे इतर राज्यामध्ये त्या त्या आयोगाची अंमलबजावणी होणार आहे, परंतु महाराष्ट्रात मात्र तसा कुठलाही आयोग नसल्यामुळं या समितीच्या शिफारशीला काहीही अर्थ उरणार नाही आणि या समितीने केलेल्या शिफारशी उच्च न्यायालयात आणि सर्वोच्च न्यायालयात टिकणार देखील नाहीत. असं असताना देखील राज्य सरकार आणि समिती सदस्य मिळून समाजाची फसवणूक करत आहेत. म्हणून ही समितीच्या ज्या काही शिफारशी असतील, अहवाल असेल, तो राज्य सरकारने तात्काळ स्वीकारावा आणि एकदाचा या समितीचा विषय संपवून टाकावा आणि उच्च न्यायालयाच्या सेवानिवृत्त न्यायमूर्तीच्या अध्यक्षतेखाली आयोगाची स्थापना करावी <clears throat> आणि त्या आयोगानं महाराष्ट्रातील 59 जातीचा अभ्यास करून संधी वाटपाचा म्हणजेच अबकडचा फॉर्म्युला पद्धती ठरवावी अशी मागणी महाराष्ट्रभरातून होत आहे. या मागणीचे निवेदन आज परभणीचे निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी यांना देऊन मुख्यमंत्र्याकडे हे निवेदन पाठवावे आणि राज्य सरकारनं अनुसूचित जातीच्या अभ्यासासाठी तात्काळ आयोगाची स्थापना करावी अशी मागणी करण्यात आली आहे. या मागणीचे निवेदन आज कारभारी कांबळे, अविनाश मोरे, अशोक जाधव, अशोक उबाळे, गणपत भिशे, माऊली साळवे यांनी दिले आहे. N3 news नेटवर्कचा हा रिपोर्ट, व्हिडिओ जर्नलिस्ट विकास गोरे.
जिल्हाधिकारी परभणी यांना भेटून निवेदन दिलेलं आहे आणि त्या निवेदनामध्ये आम्ही एक मागणी केलेली आहे. अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरणाचं जे काही सिव्हिल अपील नंबर 2317 2011च्या अनुषंगानं 17 जानेवारीला सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी होणार आहे आणि सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी झाल्याच्या नंतर वर्गीकरणाचा विषय मार्गी लागणार आहे. देशभरामध्ये इतर राज्याची पूर्ण तयारी झालेली आहे, परंतु महाराष्ट्र शासनाने काही मातंग पुढाऱ्यांना पुढं करून त्यांची एक समिती नेमलेली आहे आणि ह्या विषयाचा निव्वळ वेळकाढूपणा चाललेला आहे. म्हणून ती समिती एक फार्स आहे, ती धोका आहे. म्हणून ती जी नेमलेली समिती आहे त्या समितीचा तात्काळ अहवाल घ्यावा, जे काय असेल तो. आणि या संदर्भामध्ये जे काय आमची जी आयोगाची मागणी आहे तर आयोग तात्काळ दाखल करावा, तरच उद्या 17 जानेवारीला सुप्रीम कोर्टामध्ये जर सुनावणी झाली तर त्याचा महाराष्ट्रातील अनुसूचित जातीच्या सर्व जातीला लाभ होणार आहे. म्हणून आम्ही मुख्यमंत्र्याकडे आज निवेदन देऊन मागणी केलेली आहे की त्या समितीचा अहवाल तात्काळ घ्यावा आणि राज्य सरकारने या संदर्भामध्ये आयोगाची स्थापना करावी अशी मागणी केलेली आहे. महाराष्ट्रातील अनुसूचित जातीच्या समूहांनी अशाच प्रकारचे निवेदन मुख्यमंत्री यांना पाठवून अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरणाचा अभ्यास करण्यासाठी अभ्यास आयोगाची स्थापना करावी अशी मागणी करावी, असे आवाहन सकल अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरण समितीच्या वतीनं आम्ही महाराष्ट्रातील जनतेला करत आहोत.
एक बातमी, नेक बातमी. N3 News Network. Like करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.